मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर दीपक जगताप आणि आपण पाहताय पण मतदारांना काय वाटतं, समस्त महाराष्ट्राला काय वाटतं. आणि विषय अर्थातच आहे I M A versus C C M P doctors of homeopathy. आज मी ज्या विषयावर बोलणार आहे तो विषय आहे कब तक रोकोगे, कब तक रोकोगे. अमिताभ बच्चन यांचं कौन बनेगा केबीसी, कौन बनेगा करोडपतीवर अमिताभ बच्चन एक डायलॉग म्हणतात आणि ज्ञान के आगे कब तक रोकोगे, कब तक रोकोगे हा प्रश्न आहे I M A ला. आपण कोणाला आणि कुठपर्यंत थांबवणार, कुठपर्यंत थांबवणार? एक होमिओपॅथ, तुमचे आमचे लाखभर होमिओपॅथ, त्याच्यामध्ये अवघ्या बारा ते पंधरा हजार लोकांनी सीसीएमपी कोर्स केलेला आहे आणि अजून करतील यथावकाश. सीट्स तशा कमी आहेत त्या गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये, पण ते करतील यथावकाश, त्याचं पुढे शिक्षण घेतील. काही जण आता रिटायरमेंटला आहेत ऑलमोस्ट, ते तर आता करण्याच्या त्यांची मुलंच कोण सर्जन झालाय, कोण एमडी मेडिसिन झालाय, त्यामुळे सगळेच जण किंवा काहींची मुलं परदेशात पण स्थायिक झालेली आहेत, त्यामुळे ती याच्यामध्ये उतरतील की नाही पुन्हा सीसीएमपी मध्ये हाही प्रश्न आहे. तर प्रश्न अगदी छोटासाच आहे, आणखीन फुगून फुगून बैलाचा काही बेडकाचा काही बैल होणार नाही. परंतु या निमित्तानं ॲलोपॅथीच्या स्ट्रीम मधल्या लोकांनी काही गोष्टी शिकणं गरजेचं आहे, शिकणं गरजेचं आहे. कुठल्याही गोष्टीकडे बघताना थोडं उघडा डोळे बघा नीट. मी मागचा जो एपिसोड केला होता तर खरोखर नीट बघा. आपण कब तक रोको की म्हणजे आपण येणारी आव्हानं तुमच्या माझ्या पुढे, म्हणजे मी पण त्याच्यामध्ये आलो, मी वैद्यकीय व्यवसायामध्ये आहे, मी होमिओपॅथी प्रॅक्टिस करतो, ही आव्हानं जी आपल्या समोरची आहेत याच्याकडे डोळसपणानं आपण बघायचं नाही का? मी काही काही उदाहरणं देतो आपल्याला. मी ज्यावेळेस चौऱ्याण्णव साली पुण्यामध्ये पहिल्यांदा गेलो, एक डॉक्टर माझ्या विंगमध्ये प्रॅक्टिस करायचा. त्याला काम पेशंट वगैरे असं काही खा खास नसायचं, पण तो कमरेला ना असं एक डबडं लावून फिरायचा, बेल्टला अशी साखळी वगैरे. त्याला काम एकच होतं, बाबाचे पैसे उडवणे, सिगारेट ओढायची, कॉफी मागवायची आणि ते पेजरवर टुक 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 वाजलं की त्या पेजर प्रमाणे त्या नंबरला लँडलाईनवरून फोन करायचा. तो लँडलाईनला पण त्यानं कॉर्डलेस बसवलेला, असा काय रुबाबात त्या पॅसेजमध्ये फिरायचा, ते शानच होती त्याची. पण त्याचं ते पेजर आणि ते डबी बघून म्हणलं की हे काही सोंग फार वर्ष चालणार नाही, आणि ते दीड दोन वर्षात ते पेजर नावाची गोष्टच बंद झाली. नंतर आले मोबाईल, त्याच्याकडे लगेच ते पेजर डबडं काढून टाकलं, एवढा मोठा मोटोरोलाचा मोबाईल घेऊन असा फिरायचा वॉकी टॉकी सारखा. त्याच्यानंतर त्याच्या अगोदरची जरा दहा वर्ष अगोदर जातो मी. आता तर जी पंचवीशीतली मुलं आहेत ना डॉक्टर्स वगैरे किंवा इतर समाजातली सुद्धा जी मुलं आहेत यांना तर माहित सुद्धा नाहीये त्या गोष्टी. अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वदला सॅम पित्रोदा हा राजीव गांधींचा मित्र होता आणि राजीव गांधी तसं टेक्नोसॅव्ही व्यक्तिमत्व, जसे नरेंद्र मोदी आहेत पंतप्रधान टेक्नोसॅव्ही, तसे राजीव गांधी एक टेक्नोसॅव्ही पंतप्रधान भारताचे होते. तर त्यांनी आणि त्या सॅम पित्रोदा यांनी कम्युनिकेशन मधली मोठी क्रांतीला सुरुवात केली. त्यावेळेस कॉइन बॉक्स आले.
कॉइन बॉक्स आणि एस टी डी बूथ, एक रुपयात कॉल, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एक रुपयात कॉल. तर आमच्या गावामध्ये माझी सासूरवाडी कोल्हापूर, तर मग बायकोला घेऊन जायचं ते सासूरवाडीकडे बोलण्यासाठी ते कॉइन बॉक्स आणि एस टी डी बूथ मध्ये जायचो आम्ही. मला अजून आठवतं, एम एटी गाडी होती माझ्याकडे. ते एक एक रुपयाचे कॉइन आपले हातात ठेवलेले असायचे. तिकडं रिसीव्ह झाला फोन की ते कॉइन पडायचं त्या लाल डब्यामध्ये. अहो त्या कॉइन बॉक्सवाल्याला केवढा रुबाब त्याचा, त्याच्या मागं आणखीन एक नंबर, आणि आपल्या मागं जसं ते पुण्याला जेवणावळीमध्ये मागं लोक उभी राहतात ना की हा कधी एकदाच जेवण उरकतोय, तशी लोक मागं उभे राहिलेली असायची की उरका तुमचा कॉल. त्यामुळे काय प्रायव्हेट त्या मुलीला काय बोलायचं असेल आमच्या बायकोला तर ती आपलं बोलून घ्यायची आई वडिलांशी. किंवा मग S T D booth, S T D booth मध्ये जायचं तर ते काचेचा दरवाजा आणि तिथं जाऊन ते कोल्हापूरचा शून्य एकवीस एकतीस काहीतरी, तो आता एस टी डी कोड पण मला आठवत नाही, ते डायल करायचं आणि मग त्याचं असं ते प्रिंट बिल निघायचं, मग साडेचार रुपये पाच रुपयाचं बोलणं झालं. त्याप्रमाणे हे मोबाईल ज्यावेळेस आले त्यावेळेस कॉइन बॉक्सचे अक्षरशः ढीग लागले, ढीग. ज्या एस टी डी बूथमध्ये आम्ही कॉइन बॉक्समध्ये फोन करायला आम्ही जायचो ना, ते अशा आशेनं बघायचे की हे आता आपल्याकडे थांबतील बरं का. पहिल्यांदा ते आमच्याकडे लक्ष पण द्यायचे नाही. आले ना डॉक्टर असतील ना तर कोण असतील, कारण गिऱ्हाईकच एवढं असायचं त्या कॉइन बॉक्सला, गिऱ्हाईकच एवढं असायचं. पण तो धंदा बंद पडला. म्हणून त्या कॉइन बॉक्सवाले रडत बसले का कॉइन बॉक्सने मोर्चा काढला, आमचे कॉइन बॉक्स चालू ठेवा, आमचे कॉइन चालू ठेवले तरी वापरणार आहे कोण? मोबाईलचं युग आलं. मोबाईलमध्ये तुम्हाला आठवतंय, मला चांगलं आठवतंय, माझा तो डबल झिरो डबल वन नोकियाचं एवढासा काळा रंगाचा बटनाचा फोन होता, हिरव्या हिरव्या रंगाचा लाईट दिसायचा. तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल कंपल्सरी की त्याला आपण एक हे घ्यायचो, कव्हर घ्यायचो, असं चेन असलेलं, आणि त्याच्या कानाला इथे एक दोरी मिळायची. मोबाईल घेतला की पहिला कार्यक्रम तो असायचा की दोरी, आणि मग ती दोरी आणि त्या मोबाईलमध्ये ते लावायचं, बांधायचं आणि तो मोबाईल असा खिशात ठेवायचा आणि ती दोरी गळ्यात घालायची. सकाळी निघाले की पहिलं दोरी गळ्यात आणि हे माणसाचा अवतार तसा झाला होता. मी टाय आणि हे सगळं घालायचो आणि त्याच्यात परत ती दोरी इकडं अडकून ठेवायचो. म्हणजे हा मोबाईल धारक. त्यावेळेस सुद्धा आम्ही रुबाबात चालायचो, कारण सगळ्यांकडे मोबाईल नसायचे. आपल्याकडे मोबाईल मग तो असा दोरीला बांधलेला मोबाईल. आता दोरी वापरते का कोण? वापरताना दिसतंय का कोणी <laughs> दोरीला मोबाईल लावलाय? नाही वापरत. मग त्या दोऱ्याचं प्रोडक्शन करणारे जे कोणी होते ते रडत बसले का की आता आमच्या दोऱ्या कोणच घेणार नाही, आता मोदींनी याच्यावर मार्ग काढावा, त्यांनी आंदोलन करावं. कुठंच काही झालं नाही. त्यांनी व्यवसाय बदलले, ते इतर व्यवसायामध्ये गेले. मग ते स्क्रीन गार्ड आणि आता नवीन जे येईल त्याच्यामध्ये ती लोक पडली. पण त्याच्यासाठी रडत कोणी बसलं नाही. सगळ्यांनी ही आव्हानं आणि स्थित्यंतर समाजामध्ये घडणारच आहे, बाय डिफॉल्ट घडणार आहे. पंचवीस वर्षापूर्वी होर्डिंग रंगवणारी लोक असायची. मोठे मोठे जे आपण जी होर्डिंग बघतो ती असं वर चढून ते हेल्मेट घालून ते रंगकाम करणारे. आता तर डायरेक्ट फ्लेक्स प्रिंट आहे असा फोटोग्राफ डायरेक्ट. आणि ते फोटोग्राफ इतके कॉमन झाले की आपण आता वाढदिवस असेल काय असेल लगेच आपला फ्लेक्स सकाळी लागलेला असतो.
What about those painters? ते रंगकाम करणार आहे, त्यांचा कोणी विचार केला? I am एच्या लोकांनी बघा, साधं पेंटर, आपण तर डॉक्टर आहोत हो, तुम्ही तुमच्या बुद्धीनं ऍडमिशन घेऊन जे काय असेल, आता मी त्याचा आणखीन परत ऍडमिशनचा इतिहास काढू इच्छित नाही, परंतु डॉक्टर आहोत एवढं हतबल का होता या वीस पंचवीस हजार होमिओपॅथच्या समोर? लक्षात घ्या तुम्ही की स्थित्यंतर समाजात सारखीच येत आहेत आणि येत राहणार, आणि सरकार त्याप्रमाणे वेगवेगळ्या निर्णय घेत राहणार. या निर्णय प्रक्रिया ह्या बदल फ्लो त्याचा लक्षात घ्या. कालाचा ओघ जो असतो तो ओघ थांबवू शकत नाही हो आपण. अशा कोर्ट कचेऱ्या करून किती दिवस थांबवणार आहे? तसे जसं कॉइन बॉक्स आउटडेटेड झालं, पेजर आउटडेटेड झाला, त्या दोऱ्या आउटडेटेड झाल्या, पेंटर होर्डिंग रंगवणारे पेंटर संपले. पुण्यामध्ये आणि कोल्हापूरमध्ये शिकत असताना ते चांदणी पिक्चरचं कोल्हापूरला मला अजून आठवत आहे, अं बहुधा लक्ष्मी सरस्वती थिएटर असावं, लक्ष्मी सरस्वती थिएटरला चांदणी लागला होता. त्याचं नुसतं पोस्टर बघायला आम्ही गेलो होतो. आशिकी पिक्चरचा तो ते झिपऱ्या ठेवणारा तो हिरो, त्याचे पोस्टर बघायला गेलो होतो. कसं ते रंगवत असतील, एक कुतूहल असायचं. अं, चांदणी पिक्चरमध्ये त्या हिच अं, आता मला तिचं नाव पण आठवेना, त्या चांदणीचे दात कसे रंगवले असतील, ते दात पांढरे दात, त्याला ते निळ्या आणि गुलाबी रंगाचे शेड करून हे कसं रंग, ऋषी कपूरचे केस कसे रंगवले असतील, ह्याचं मोठं अप्रूप वाटायचं. किंवा मंगला थिएटरवर क्रांती पिक्चरचं पोस्टर बघायला, खास पोस्टर बघायला आम्ही जायचो. पिक्चर तर लांबची गोष्ट, फक्त पोस्टर बघायला आम्ही वेडे असायचो. आता जर हे तुम्ही ऐकलं पंचवीसल्या तीसल्या लोकांनी, तुम्ही हसाल आमच्यावर, काय जनता आहे. त्या पिक्चरच्या आतमध्ये प्रवेश म्हणजे चित्रपटगृहामध्ये प्रवेश केल्यानंतर त्या ह्याचे फोटो बिटो, प्राण, अमिताभ, हे सगळं बघून आम्ही ते बघायला दहा मिनिट वेळ घालवायचो. किंवा त्या इंडियन न्यूज वगैरे असायच्या, ते सुद्धा आम्ही अगदी काळजीपूर्वक बघायचो. सगळे अडीच रुपयाचं तिकीट सगळं वसूल झालं पाहिजे, त्या दृष्टीनं आम्ही ते पण बघायला थांबायचो. त्यामुळं प्रत्येक गोष्ट, तेजाबचं पोस्टर एवढं मोठं, त्या माधुरी दीक्षित पहिल्यांदा आलेली, ते रंगवणारे सगळे पेंटर्स कालबाह्य झाले. आता फक्त मोठी होर्डिंग लागतात. आणि त्यापेक्षा त्याच्या पुढची गोष्ट सांगतो अजून, प्रोजेक्टर चालवणारे असायचे. त्या प्रोजेक्टर चालवणारा म्हणजे आमच्या दृष्टीनं देव माणूस. आम्ही असं गावामध्ये सिनेमा यायचा, पडद्यावर दाखवला जायचा, पडद्याच्या मागे पुढे दोन्ही बाजूला लोक बसायचे. पलीकडे बसलं तर जो उजव्या हातानं काम करणार असेल तो डाव्या हातानं दिसायचा. तिथून सुद्धा आम्ही पिक्चरचा आनंद घ्यायचो. संन्यासी अजून आठवतात ते पिक्चर, इन्कार विनोद खन्नाचा, <laughs> उलट्या बाजूला बसून बघितलेले पिक्चर आहेत हे. जर ती फिल्म तुटली की लगेच लोक शिट्ट्या मारायची की लगेच तो जोडायचा. आता संपलं ते युग, कधीच संपलं. ते प्रोजेक्टर ऑपरेटर सुद्धा गेले. मोठमोठ्या थिएटरमधले सुद्धा प्रोजेक्टर आवड हवी. मोठ्या थिएटरमध्ये तर फार मोठे प्रोजेक्टर, म्हणजे जवळपास एक गोदरेजचं कपाट जेवढं असतं ना तेवढा मोठा प्रोजेक्टर लागतो सेव्हन्टी एम एमचा पिक्चर कास्ट टेलिकास्ट करायला. आणि त्याचे ते रीळ, त्या रीळमधली एक फिल्म जरी तुटलेली फिल्म जरी आपल्याला मिळाली तरी आम्ही त्याची लाईटकडे बघत बसायचो, ती कशी दिसतात, अमिताभ कसा दिसतो, जया भादुरी कशी दिसते.
हे अप्रूप असायचं, पण ते आउटडेटेड झालं तर डायरेक्ट टेलिकास्ट होतं सॅटेलाइटवरून. मग ते प्रोजेक्टरचं काम करणारे लोक कुठे गेले? कोणी विचार केलाय का त्यांच्या बाबतीमध्ये? किंवा त्यांच्या युनियनने कुठे संप मोर्चे काढलेत का? आता आम्ही काय करायचं? कोणी नाही रडत बसलं. त्यांनी आणखीन कुठेतरी वेगळा व्यवसाय स्वीकारला असेल. इनफॅक्ट काय, थिएटर बंद पडले पुण्यामध्ये, निलायम थिएटर, कारण थिएटर छोटी व्हायला लागली. टीव्हीचे इतके चॅनल्स आले, झी टीव्ही आला, एबीपी माझा आला, स्टार प्रवाह, स्टारचे इतके हास्य जत्रा, चला हवा येऊ द्या, इतके विनोदी कार्यक्रम आणि इतके पिक्चर रोज टेलिकास्ट व्हायला लागले की हळूहळू पिक्चरच्या थिएटरमधली साडेसहाशे सातशे कपॅसिटीच्या थिएटरमध्ये पन्नास लोक सुद्धा जमेनाशी झाली. थिएटर व्यवसाय डबघाईला आला. अमिताभ बच्चनचे पिक्चर शोले, सुवर्ण महोत्सवी, दादा कोंडकेचे तर एकमेव आपला सुपरहिट माणूस मराठीमधला, सगळेच पिक्चर गोल्डन जुबली आणि सिल्वर जुबली झालेले. त्या माणसाचा एकही पिक्चर पडला नाही, एकही पिक्चर पडला नाही. बोट लावेल तिथे गुदगुल्या, मला चांगलं आठवतंय अलका थिएटरला लागलेला सिनेमा हा गोल्डन जुबली झाला होता. अमिताभचे मुकद्दर का Sikandar, Don, golden jubilee. Sholay picture Minerva थिएटरला काहीतरी दहा बारा वर्ष चालला होता सलग सलग. पण तो काळ गेला ना मित्रांनो, लक्षात घ्या. थिएटर छोटी झाली. बरं, आता मी जसं तुमच्या समोर बोलतोय, माझ्या मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग करतोय, त्यामुळे माझ्यातला अभिनय काय असेल तर तो मी डायरेक्ट तुम्हाला दाखवू शकतो. म्हणजे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म इतके आले, रील्स बनवणारे सुपरहिट झाले की रील्स इतके फेमस झाले की त्यांना पिक्चरमध्ये घ्यायला लागलं, त्यांच्या नावानं पिक्चर निघायला लागले, नाही का? त्यामुळे ही स्थित्यंतर ही त्या अभिनेत्यांनी सुद्धा मान्य केली. मग अमिताभ बच्चन रडायला लागला का की माझं गोल्डन जुबली मॅन, मी सुपर हिरो, अख्ख्या सहस्त्रकामध्ये भारताच्या इतिहासामध्ये गेल्या शंभर वर्षात असा अफाट अभिनेता झाला नाही, म्हणून ते रडायला लागले का? आज ब्याऐंशी त्र्याऐंशी वर्ष तो माणूस काम करतो केबीसी मध्ये, मोठ्या पडद्यावरून डायरेक्ट सेव्हन्टी एम एम वरून छोट्या पडद्यावर अमिताभ बच्चन आले. त्यांनी काही शोक व्यक्त केला का? नाही. त्यांची कंपनी पण बुडली ती, त्यांनी काय त्याचा शोक धरला का? त्याचं कर्ज झालं ते सुद्धा फेटलं, माणूस उभा राहिला. त्यामुळे ही स्थित्यंतर येऊ घातलेली आहेत. आपण इतकं हतबल होऊन चालणार नाही. जीप आणि टमटम, आमच्यासारख्या सासवड सारख्या खेडेगावातून हडपसरपर्यंत जायचं किंवा तर ते जीपची अशी लाईन लागलेली असायची. आम्हाला जीपवाला बघितलं की त्याला तो असा आकोडमध्ये एकदम असा गुटखा बिटका किंवा तंबाखू मारणार, त्याचं साहेब कधी निघणार आहे? आम्ही त्याला विचारायचो, साहेब म्हणायचं. ते टमटमवाले असायचे. टमटम किंवा कोकणामध्ये त्याला सितारा म्हणतात, अलिबाग भागामध्ये, रायगड जिल्ह्यामध्ये त्याला सितारा म्हणतात त्या गाडीला. अं, त्याच्यामध्ये सहा जणांची मागं पुढं अशी सहा जण बसू शकतात वॅगनार सारखे, पण त्याच्यामध्ये सर्वसाधारणतः पंधरा सोळा जण घेतली जायची. ड्रायव्हरच्या केबिनमध्ये चार पाच जण बसायचे. त्याच्यावर बंदी आली पुण्यामध्ये.
ते बंद पडलं. आता सासवडला एक सुद्धा आम्हाला गाडी ती बघायला मिळत नाही. जीपवाले जी असे, अरे बाबा आता जीप आली आमच्या, म्हणजे जीप करून जायचं कुठे लग्नाला, जीप ठरवली आहे, पेशंट याचा जीप ठरवली, त्या पेशंटला घेऊन जायच्या जीपमध्ये बसायला मिळाला तरी तो पेशंट तिथं कणतोय, पण आम्हाला आनंद असायचा की जीपमध्ये बसायला मिळालं. <laughs> म्हणजे काळानुसार ते जीपवाले पण दिसेनासे झाले, ते टमटमवाले पण दिसेनासे झाले. ही स्थित्यंतर आपल्या अवतीभोवती घडतायत ना. आपण डॉक्टर, आपण एका चांगल्या एअर कंडिशन हॉस्पिटलमध्ये बसतो म्हणून आपल्याला ह्या सामान्य हालचाली ह्या आपल्या आपण दुर्लक्षित करून चालणार नाही. ही स्थित्यंतर येऊ घातलेली आहे. याच्यातलं सगळ्यात मोठं जे येणार आत्ताचं आहे ना ते A I, artificial intelligence. Pathology सारखी ब्रांच आहे ना कदाचित झोपू शकेल, पॅथॉलॉजी आणि रेडिओलॉजी. रेडिओलॉजी सगळ्यात डिमांडिंग ब्रांच आहे आता, पण सांगता येत नाही. सरकार जसं तुम्ही आत्ता सरकारविरुद्ध लढत आहे, सरकारनं उद्या नवीन नियमावली काढली की पॅथॉलॉजीच्या ह्या मशीनमध्ये घालून त्या मशीनच्या सर्टिफिकेट सहित जो रिपोर्ट बाहेर येईल तो ग्राह्य धरला जाईल. काय करणार आपण? तो रिपोर्ट ग्राह्य धरावा. आणि त्यांनी सगळ्या सरकारी यंत्रणेमध्ये तीच मशीन्स बसवायला सांगितली किंवा सगळ्या हॉस्पिटलमध्ये ती मशीन्स कंपल्सरी केली. काय करणार एमडी पॅथॉलॉजी डॉक्टर्स? कारण स्लाइड्स वगैरे त्याच्यामध्ये लाखोचा डेटा त्या फिल्म त्या मशीन्समध्ये इंट्रोड्यूस केला असेल. फक्त स्लाइड्स बनवणे आणि त्या स्लाइड्स ठेवणे याच्यासाठी ती डीएमएलटी किंवा नर्सिंग स्टाफ सुद्धा पुरेसा आहे. डॉक्टरांची गरज काय राहिली? अगदी हिस्टोपॅथॉलॉजी सुद्धा स्लाइड्स ते मशीन ॲक्युरसीनं हंड्रेड पर्सेंट ॲक्युरसीनं देऊ शकेल. इनफॅक्ट रेडिओलॉजीमध्ये सुद्धा हीच शक्यता निर्माण झालेली आहे की ते मशीन फिरवायला, ते प्रोब फिरवायला ते कोणी पॅरामेडिकल सुद्धा चालू शकेल. त्या रेडिओलॉजिस्टला एवढं चाळीस हजार रुपये पर आवर, हा मी पुणे जिल्ह्यातला रेट सांगतोय, चाळीस हजार एका तासाचे, एक महिन्याचे. सगळंच रद्दबातल होईल. फक्त काय पोटाची सोनोग्राफीनं ते प्रोब फिरवा, त्याचं रिपोर्टिंग आपोआप मशीनमधून बाहेर पडेल आणि ते ग्राह्य धरलं जाईल. सिटी स्कॅनचं तर तसंही सिटी स्कॅनचं डॉक्टर्स तुमचे बसत नाहीत, रेडिओलॉजिस्ट ते काही केबिनमध्ये नसतात, किंवा एम आर आय करायला सुद्धा ते केबिनमध्ये नसतात, ते टेक्निशियनच करत असतात. रिपोर्ट आपण मेल करतो, फिल्म्स आपण मेल करतो, त्याचं रिपोर्टिंग सुद्धा मेलवर येतं आणि डिजिटल सिग्नेचर येतं. कदाचित ते रिपोर्टिंग सुद्धा ए आय द्वारे केलं जाऊ शकतं. ही येणं येऊ घातलेली आव्हानं बघा आपल्या समोर. आणि त्याच्यामुळे मला आपल्याला कळकळीची विनंती आहे की जर तुम्हाला खरं तर आपलं स्वामित्व टिकवायचं असेल ना, वैद्यकीय व्यवसायामधलं स्वामित्व, तर आमच्या होमिओपॅथीच्या बाजूने सांगतो, रजनीता इंदुलकर, डॉक्टर रजनीता इंदुलकर, डॉक्टर बाहुबली शाह असतील, डॉक्टर भस्मे असतील, डॉक्टर रांजणीकर असतील, अनेक लोक जी एम एच एस मध्ये सुद्धा सहभागी होती, यांनी होमिओपॅथीचा पण एक सिलेबस तयार केलेला आहे. होमिओपॅथीमध्ये असं आहे की तुम्हाला वन टू वन हिस्ट्री घ्यावी लागते. आम्हाला सुद्धा ए आयचा धोका वाटतो, परंतु जो फायनल डिसिजन आहे ना तो मानवी मेंदूनच घ्यावा लागतोय, समोरासमोरच घ्यावा लागतो. त्याला ए आय तिथपर्यंत पोहोचेल की नाही ही शंका माझ्या मनामध्ये अजूनही आहे. पण ह्या पोटॅन्सीजवरचं, औषधं तयार करण्यावरचं, ड्रग्जवरचं स्वामित्व अजून तरी होमिओपॅथकडं बरेच वर्ष अबाधित राहील. जर तुम्हालाही ते अबाधित टिकवायचं असेल मेडिसिनमध्ये. तर खरोखर होमिओपॅथीचा सुद्धा सिलेबस C C M P द्वारे तयार आहे, त्याला तुम्ही पण ऍडमिशन घेऊ शकता. शेवटी अमिताभ बच्चन म्हणतात ना केबीसी मध्ये, ज्ञान कधीच वाया जाते, ज्ञान वाटल्यानं वाढतं. मला वाटतं हे ही जी आता येऊ घातलेली जी जसं पे होर्डिंग रंगवणारे पेंटर्स गेले, पेजरवाले गेले, मोबाईलच्या दोऱ्या विकणारे गेले, सगळी सगळी लोक गेली, पण कोणीच आरडाओरडा केला नाही. टमटमवाले गेले, जीपवाले गेले, सगळे गेले, सगळ्यांकडेच फोर व्हीलर आल्या, कोणीही आरडाओरडा केला नाही. प्रत्येकानं वेगळ्या व्यवसायाची निवड केली. तसं आपण आपल्या व्यवसायामध्ये येऊ घातलेली जी आपल्यावरची जी संकट आहेत, संकट म्हणण्यापेक्षा त्याच्यामधून एक चांगली ऑपॉर्च्युनिटी आपण शोधू शकतो. मी त्याला संकट पण म्हणणार नाही, चांगली ऑपॉर्च्युनिटी आपण शोधू शकतो. तर ह्याच्यावर मला असं वाटतं I M A जास्त विचार करणं. आणि तुम्ही भावंडच आहात आमची. मला त्यामुळे काय होतं ना की एकतर मी सगळ्याच मोठ्या मोठ्या हॉस्पिटल्समध्ये माझे संबंध आहेत. मी एका पुण्यातल्या प्रतिथयश हॉस्पिटलमध्ये पॅनल कन्सल्टंट म्हणून देखील काम करतो. सगळ्या प्रकारच्या, अगदी ब्रेन सर्जरी पासून ओपन हार्ट सर्जरी पासून ते सगळ्या प्रकारच्या सर्जरीज करणारे माझे मित्र आहेत. आणि मला विनाकारण त्या ॲलोपॅथीच्या लोकांच्या बद्दल बोलायला लागतं, याला मला मनस्वी त्याचं दुःख होतं खरं म्हणजे. त्यामुळं कृपा करून माझा राग मानून घेऊ नका, परंतु काही टेक्निकल अडचणी लक्षात घ्या की तुम्ही, साधी गोष्ट आहे, रुरल हॉस्पिटलमध्ये अडतीस शहात्तर टक्के डॉक्टर्स हे शहरी भागात राहतात आणि उरलेले चोवीस टक्के डॉक्टर्स हे फक्त ग्रामीण भागात प्रॅक्टिस करतात. किती व्यस्त प्रमाण आहे हे. अर्थात ते निवड का करतात शहराची, तर तिथे चांगले रस्त्यांच्या सुविधा, पेट्रोल पंप, तुम्हाला लागणाऱ्या चैनीच्या ज्या ज्या वस्तू मिळतात त्या शहरातच मिळतात, मुलांची शिक्षण असतात, इंग्लिश मिडियमच्या शाळा चांगल्या चांगल्या शहरांमध्ये आहेत, म्हणून निवड करतात. ते काही वेगळं त्याच्या मागचं कारण नाहीये, हे अगदी पटण्यायोग्य गोष्टी आहेत. तर ह्या ग्रामीण भागामध्ये मुळात इतकं व्यस्त प्रमाण आहे की चोवीस टक्के लोक ग्रामीण भागामध्ये एमबीबीएस लोक प्रॅक्टिस करतात, शहात्तर टक्के शहरी भागामध्ये प्रॅक्टिस करतात. रुरल हॉस्पिटलमध्ये अडतीस टक्के एमबीबीएस डॉक्टर्सच्या जागा मोकळ्या पडलेल्या आहेत. आयुष डॉक्टर्स तिथे पेशंट बघतात, अडतीस टक्के. शहात्तर टक्के जागा ज्या कन्सल्टंटने येणं अपेक्षित आहेत, रुरल हॉस्पिटल असेल, प्राथमिक आरोग्य केंद्र असतील, त्याच्यामध्ये मग का नाही येत आहेत लोक? त्याच्यामध्ये यायला पाहिजेत ना. जर एवढी संख्या आपल्याकडे डॉक्टरांची आहे तर तिथे डॉक्टर्स असायलाच पाहिजेत चोवीस तास. सासवडला नाही आहेत तर तालुक्याच्या ठिकाणी नाही आहेत. त्यामुळे मला असं वाटतं येणाऱ्या आव्हानांचा विचार आपण नक्की करा. माझ्या कुठल्याही बोलण्याचा राग मनामध्ये धरू नका. शेवटी असं ना की कब तक रोकोगे, मित्रांनो लक्षात घ्या, कब तक रोकोगे. होमिओपॅथ दहा पंधरा वीस हजार होमिओपॅथला रोखल्यानं तुम्ही फार मोठी लढाई जिंकताय आणि फार मोठं काहीतरी केलंय असं मानू नका कृपा करून. हा प्रश्न आपण सामंजस्यानं तुम्ही सोडू शकता. तुमचं आणि होमिओपॅथीचं काहीही वैर नाहीये. त्याला एक कायदेशीर अधिष्ठान प्राप्त व्हावं म्हणून हा होमिओपॅथ बिचारे लढा देत आहेत. आपण याच्यावर गांभीर्याने विचार करावा. धन्यवाद.